जयशंकर. श्री स्वामी समर्थ. कथा धनकवडी निवासी सद्गुरू शंकर महाराजांच्या या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सानवी विनायक जोशी. आपण ऐकणार आहोत सद्गुरू शंकर महाराजांच्या जीवनातील काही सत्यकथा. त्यापैकी आजची आपली कथा म्हणजेच श्री शंकर गीता कशी तयार झाली. सुमारे एकोणीसशे त्र्याहत्तरच्या सुमारास एकदा श्री भस्मे व अघोर शास्त्री श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी रांगेत उभे होते. तेव्हा श्री अघोर शास्त्री भस्मेंना म्हणाले, श्री शंकर महाराजांचे चरित्र लिहावे अशी माझी खूपच इच्छा आहे. डोळे मोठे करून भस्मेंनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यावर विचार देखील केला. पण श्री भस्मे काहीच बोलले नाही. त्यांच्या मनात नसेल म्हणून श्री अघोर शास्त्रींनी हा विषय पुन्हा त्यांच्याजवळ काढलाच नाही. याला जवळजवळ बारा वर्षे उलटून गेली आणि साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी साली तिथेच दर्शनासाठी उभे असताना श्री भस्मेंनी अघोर शास्त्रींचा उजवा हात धरला आणि म्हणाले, तुम्ही इतकी संतांची चरित्र लिहिली, मग आमच्याच गुरूंचे चरित्र का लिहित नाही? श्री अघोर शास्त्री म्हणाले, भस्मे, बारा वर्षापूर्वी याच ठिकाणी याच कार्याकरिता रांगेत आपण दोघे उभे असताना श्री शंकर महाराजांचे चरित्र लिहिण्याची माझी इच्छा आहे असे मी तुम्हाला विचारले होते. त्यावेळी तुम्ही गप्पच बसला. भस्मे म्हणाले, त्यावेळेस महाराजांचा आदेश नव्हता, पण आता महाराजांचाच आदेश आहे. श्री अघोर म्हणाले, ठीक आहे, मी चरित्र लिहितो. आणि त्याचप्रमाणे चरित्र लिहिण्याचे ठरले. श्री अघोर शास्त्रींनी अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराजांचे चरित्र लिहिण्याची परवानगी मागितली. महाराजांनी ती मोठ्या आनंदाने दिली आणि पुढे माहिती गोळा करण्याचे कार्य सुरू झाले. अशा प्रकारे काही दिवसात अघोर शास्त्रींनी संपूर्ण शंकर गीता लिहून काढली. तर भक्त हो, अशा प्रकारे महाराजांची शंकर गीता लिहिली गेली. जय शंकर.